Audio Jungle. Audio Jungle.
दक्षिण सोलापूर तालुका स्तर ग्रंथ प्रदर्शन व पुस्तक मेळावा संपन्न. महावाचन उत्सव दोन हजार चोवीस उपक्रमांतर्गत दक्षिण सोलापूर तालुका स्तर ग्रंथ प्रदर्शन व पुस्तक मेळावा महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या महात्मा गांधी सभागृहात आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनात मंद्रुप परिसरातील लोकसेवा विद्यालय, महात्मा फुले विद्यालय, मंद्रुप माध्यमिक विद्यालय, उर्दू माध्यमिक विद्यालय, प्राची प्राथमिक विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी उर्दू शाळांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे उद्घाटन पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे यांनी केले. त्यांनी आपल्या मनोगतातून कार्यक्रमाचा हेतू व उद्दिष्ट स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य जवाहर मोरे हे होते. प्रास्ताविक शिक्षण विस्तार अधिकारी जयश्री सुतार यांनी केले. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी गुरुबाळ सनके, केंद्र प्रमुख कल्लप्पा हेळवी, केंद्रीय मुख्याध्यापक प्रकाश कुंभार, मंद्रुप गावचे उपसरपंच भगवान वनमाणे, प्राचार्य आर ए दशवंत यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर एन तेली यांनी केले, तर आभार शिवशंकर रावत यांनी मानले.